नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सध्या राजकारणामध्ये जे आपण एक दोन दिवसामध्ये आपल्याला फरक जाणवत आहे की सुरेश धसनी जितकं संतोष देशमुखांचं प्रकरण लावून धरलं होतं म्हणायला पाहिजे, कारण सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची जवळजवळ 4.5 तास बैठक झालेली आहे, चर्चा सुद्धा झालेली आहे. त्यामुळे अशी मनात शंका येते की एकत्र यायची शक्यता आहे का हे दोघ जण मिळून. त्यानंतर माननीय शरदचंद्र पवार यांनी आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा सुद्धा जो सत्कार केला, त्यांचं जे सुद्धा कौतुक केलं, हे सगळं अनपेक्षित अशा ज्या घटना सध्या घडत आहेत, का घडत आहेत याचा आपण ज्योतिषशास्त्रानुसार विचार करायचा आहे. कारण सध्या ग्रहमानच अशा पद्धतीचा आहे की ग्रह सुद्धा शत्रूच्या घरामध्ये येत आहेत आणि हेच तर आपल्याला अनुभवायला येतं की राजकारणाचा असा जो ग्रह आहे की शासक ग्रह आहे, ज्याला मंगळ, मंगळावरून राजकारण सुद्धा बघितलं जातं, तर असा हा मंगळ ग्रह सध्या मिथुन राशीमध्ये वक्री झालेला आहे आणि मिथुन रास ही मंगळाची कट्टर रास आहे आणि त्याच्याबरोबर गुरु हा सुद्धा वृषभ राशीमध्ये शत्रू राशीमध्ये आहे. गुरु आणि शुक्र, शुक्राचा संबंध या ठिकाणी आला कारण वृषभ राशीमध्ये शुक्र, वृषभ राशीचा राशीस्वामी शुक्र आहे आणि शुक्र आणि गुरु हे सुद्धा एकमेकांचे कट्टर शत्रू आहेत. गुरु हा ग्रह कसा आहे, सात्विक आहे, शिक्षणाच्या संबंधी आहे आणि जे चांगले विचार, उत्तम वागणूक या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या गुरुवरून बघितल्या जातात आणि असा हा गुरु शुक्र राशीमध्ये आहे. म्हणजे बरेचसे लोक भौतिक सुखाच्या मागं लागलेली या काळामध्ये आपल्याला बघायला मिळतील. म्हणजे सत्तेशिवाय लांब राहणं काही लोकांना या ठिकाणी जड जाणार आहे. आणि हे कार्यकाळ कुठपर्यंत आहे, मंगळ हा मिथुन राशीमध्ये आणि आपल्याला माहिती आहे की मंगळ आणि बुध यांचे सुद्धा एकमेकांचे शत्रुत्व असल्यामुळे पण तरी सुद्धा हा मंगळ मिथुन राशीमध्ये आहे, वक्री होत आहे. त्याच्यामुळेच काही अप्रिय घटना ज्या अनपेक्षित सध्या घडत आहेत आणि त्या जास्त करून, सगळ्यात जास्त करून अजूनही 24 फेब्रुवारीपर्यंत सुद्धा हे अनुभव येऊ शकतील आणि त्याच्या पुढे 2 एप्रिल 2025 पर्यंत हे अजूनही आपल्याला जास्त अनुभवायला मिळू शकतात.
आणि गुरु सुद्धा मे मध्ये चेंज होणार आहे. त्यामुळे तोपर्यंत भरपूर राजकारणामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. अनेक भूकंप सुद्धा येऊ शकतील. बघूया काय काय होतंय, येणारी वेळ ठरवेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कुंडलीबद्दल तुमच्या काही प्रश्न असतील तर आम्हाला संपर्क करू शकता 9822119472 या नंबरवरती. तुमची जन्मवेळ, जन्मतारीख आम्हाला पाठवून द्या, आम्ही नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये तुमच्या प्रश्नामध्ये मार्गदर्शन करू. नमस्कार.